संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात गेल्या 4 महिन्यांपासून आचार्य पदवी म्हणजेच PhD पेट पूर्व परीक्षा रखडली आहे. नवसंशोधकांनी या परीक्षेसाठी आवश्यक त्या पूर्तता केल्यानंतरही सप्टेंबर 2023 पासून परीक्षा होत नसल्यानं विद्यापीठाचा कारभार नेमका कसा सुरू आहे हे स्पष्ट होतं. याबाबत विद्यापीठाचं दबक्या आवाजात उलटसुलट चर्चा रंगली आहे. दरवर्षी अमरावती, akola, buldhana, वाशिम आणि यवतमाळ येथील पाचही जिल्ह्यात PhD पेट परीक्षेचे नियोजन केले जाते. गेल्या वेळेस सप्टेंबर 2022 मध्ये PhD पेट परीक्षा घेण्यात आली होती. आता सप्टेंबर 2023 मध्ये ही परीक्षा होणं अपेक्षित होतं. मात्र 4 महिन्यांपासून या परीक्षांचा कोणताही कार्यक्रम जाहीर झाला नाही. त्यामुळे सुमारे 6000 नवसंशोधकांना परीक्षांच्या तारखेची प्रतीक्षा आहे. अमरावती विद्यापीठाला कायमस्वरूपी कुलगुरू नसल्यानं महत्त्वाच्या फाईल पेंडिंग आहे. PhD पेट परीक्षा समान महत्त्वाचा विषय मार्गी लागत नसल्याचं आश्चर्य व्यक्त होत आहे. ही परीक्षा नेमकी कधी होणार? RRC बाबतही अनभिज्ञता दिसून येत आहे. UGCच्या नवीन धोरणानुसार PhDमध्ये काही नियमात बदल केले आहे. त्यानुसार प्रशासनानं दुरुस्ती केली आहे. कॉमर्स शाखेत काही जुजबी बदल झाले आहे. RRC पण झाल्या नाही. एकंदरीत PhDसाठी आवश्यक त्या बाबींची पूर्तता करण्यात आली असून कुलगुरूंच्या स्वाक्षरीसाठी फाईल पाठवण्यात आली आहे. 1-2 दिवसात PhD पेट परीक्षेच्या तारखा जाहीर केल्या जाणार असल्याचं सांगितलं.